8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त मिरजेतील महात्मा गांधी पोलीस चौक महिलांच्या हाती पोलीस उपनिरीक्षक श्रीमती रुपाली गायकवाड, महिला सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक माया चव्हाण, महिला police head constable Ranjana Bedke, Sakshi Patange, Ranjana Kalgudgi, महिला पोलीस कॉन्स्टेबल सीमा यादव, उज्ज्वला बांडकी, महादेवी माने, स्वप्नाली निकम यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांच्या संकल्पनेतून 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्ताने महिला पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्यामध्ये आत्मविश्वास वृद्धिंगत व्हावा तसेच त्यांचा सन्मान व्हावा यासाठी यांनी मिरज उपविभागातील महात्मा गांधी चौक पोलीसकडील संपूर्ण कारभार महिला अधिकारी व अंमलदार यांच्याकडे सोपवण्याबाबत संदीप शिंदे यांनी मार्गदर्शित केले होते. त्यावरून महिला अधिकारी व अंमलदार यांना महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील दिवसभर चालणारे कामकाज, उदाहरणार्थ दिवस अधिकारी, ठाणे अंमलदार, CCTNS प्रणाली, वायरलेस विभाग, lockup guard, beat marshal patrolling, त्याचप्रमाणे डायल 112 पेट्रोलिंग असे कर्तव्य नेमण्यात आले आहे. पोलीस ठाणेकडील सर्व कामाची जबाबदारी व कामकाजाबाबत निर्णय घेण्याचे अधिकार महिला पोलीस अधिकारी व अंमलदार देण्यात आलेले आहेत. 8 मार्च महिला दिनानिमित्त महिलांनी महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचा कारभार त्यांच्या हातात घेऊन तो उत्तमरित्या चालवत आहेत. महिला पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी स्वतः पोलीस वाहन व मोटारसायकल चालवण्यात महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीत रमजान ईद व बलिदान मास अनुषंगाने पेट्रोलिंग करीत कायदा व सुव्यवस्था बंदोबस्त पार पाडला आहे. महात्मा गांधी चौक पोलीस महिला पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांचा सत्कार करून त्यांचा मान सन्मान करण्यात आला आहे व तसेच महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे, मिरज पोलीस ठाण्याचा कारभार महिला पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्या हाती सोपवून त्यांच्यामध्ये निर्णय क्षमता व आत्मविश्वास वाढवणे तसेच त्यांना त्यांच्या अधिकाराची व ताकदीची जाणीव करून देऊन 8 मार्च जागतिक महिला दिन संकल्पना यशस्वीरित्या राबवली आहे. माननीय श्री संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, माननीय श्रीमती रितू खोखर, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली, माननीय श्रीमती विमला एम, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग यांनी पोलीस ठाणे स्तरावर जागतिक महिला दिन साजरा करून महिलांचा योग्य सन्मान करण्याबाबत.